अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी सेवा बघणार आहोत. बऱ्याच ताई दादांच्या कमेंट्स येतात किंवा फोन पण आले मला की ताई, नवऱ्याचा जॉब गेलेला आहे, नोकरी मिळत नाही आहे, पैशांच्या खूप अडचणी सुरू आहेत, कर्जाचा डोंगर वाढलेला आहे, काय करावं काही कळत नाही आहे, पैशांचे मार्गच मोकळे होत नाही, म्हणजे पैसा येण्याचे मार्गच बंद झालेले आहेत, खूप अडचणी वाढत चाललेल्या आहेत, काय करावं सुचत नाही आहे. तर अशांसाठी आज मी खूप प्रभावी सेवा सांगणार आहे. आणि लक्षात घ्या, ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी सा आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. आणि तुम्ही जर ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने चाळीस दिवसांसाठी केली तर मी तुम्हाला सांगते, चाळीस दिवसांच्या आत तुम्हाला या सेवेचा खूप सुंदर असा अनुभव येईल. तुम्हाला कोणालाही पैशांच्या अडचणी आहेत, प्रॉब्लेम सुरू आहेत, कोणतंही आर्थिक संकट असेल, नवऱ्याची नोकरी गेलेली आहे किंवा पैसा येण्याचे मार्गच बंद झालेले आहेत, कर्ज वाढलेलं आहे, तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ज्यांना कोणतीही अडचण नाही, ज्यांचं सगळं काही व्यवस्थित सुरू आहे, त्यांनी सुद्धा ही सेवा जर केली तर उत्तमच आहे. कारण की बघा, लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जर काही सेवा केल्या, जर आपण लक्ष्मीसाठी काही सेवा केली ना, तर लक्ष्मी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. ती आपल्या घरातून कधीही जात नाही, आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही, धनधान्य आपल्या घरामध्ये भरभरून वाहत असतं. खूप साधी आणि सोपी सेवा आहे, पण बघा मनापासून आणि श्रद्धेने करा. तुम्हाला शंभर टक्के मी सांगते की तुम्हाला याचा अनुभव येणार म्हणजे येणार. चाळीस दिवसांमध्येच तुम्हाला या सेवेचा अनुभव येणार. आता सेवा काय करायची आहे ते आपण बघूया. बघा, मी बऱ्याच वेळेस तुमच्यासोबत ही सेवा शेअर केली आहे, पण आज पुन्हा नव्याने सांगत आहे, कारण की त्याच ताईदादांना पैशांचे प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यांचे आर्थिक संकट वाढत चालली आहेत, कर्जाचा डोंगर आहे, त्यांच्यासाठी आज ही सेवा मी परत सांगत आहे. बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे. सेवा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसलं तर जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं, तिथे तुम्हाला नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र हे जे पुस्तक आहे तुम्हाला मिळून जाईल, ते तुम्हाला घेऊन यायचं आहे. आणि जर तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा श्रीसुक्त संस्कृत, तुम्हाला पी डी एफ येऊन जाईल. तुम्ही मोबाईलमधून बघून जरी म्हटलं तरी चालणार आहे. आता बघा, श्रीसूक्त प्राकृतमध्ये पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तुम्ही दोन्ही म्हणू शकता, पण संस्कृत म्हटलं तर अतिशय उत्तम राहील. आणि संस्कृत पण एवढं काही अवघड नाही आहे. तुम्हाला जर एकदा सवय झाली ते वाचण्याची तर तुम्हाला पटपट ते शब्द येत जातील. एवढे काही अवघड शब्द नाही आहेत. तुम्ही हळूहळू तुम्ही काय करा, आधी यूट्यूबवर लावून ऐकत ऐकत राहा श्रीसूक्त संस्कृत. एकदा तुमचं ऐकून ऐकून ना बऱ्यापैकी तुम्हाला ते शब्द लक्षात येतील, ते शब्द तुमचे पाठ होतील आणि मग तुम्हाला वाचण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. ज्यांना संस्कृत वाचता येतं त्यांच्यासाठी तर काहीच अडचण नाही. तर श्रीसूक्त संस्कृत तुम्हाला पठण करायचं आहे. आता श्रीसूक्त पठण तुम्हाला किती वेळेस करायचं आहे ते बघा. <coughs> बघा, श्रीसूक्त संस्कृत तुम्हाला सोळा वेळेस रोज पठण करायचं आहे. हो, सोळा वेळेस रोज. बघा, असं म्हणू नका ताई मी एकदा केलं किंवा अकरा वेळेस केलं चालेल का, पाच वेळेस केलं चालेल का. बघा, तुम्हाला ही सेवा चाळीस दिवसांसाठी करायची आहे आणि तुम्हाला खरंच जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ना पैशांचे, तर आणि तुम्हाला तुमचे पैशांचे प्रॉब्लेम्स दूर करायचे असतील तर तुम्हाला सोळा वेळेसच श्रीसूक्त पठण करायचं आहे. आणि सेवा करताना अजिबात कंजूशी करू नका. जेवढी जास्त तुम्ही सेवा करणार ना त्याच्या दुपटीने तुम्हाला फळ मिळत असतं. फक्त सेवा करताना मनामध्ये असं आणू नका की एवढी सेवा करायची आहे, आळस करू नका, कंजूशी करू नका आणि सेवा ही मनापासून भरभरून करा, जेणेकरून तुम्हाला फळ त्याचं दुपटीने मिळत असतं. लक्षात घ्या, तुम्ही जर आधीच आळस केला, कंटाळा केला तर तुम्हाला फळ कसं त्या सेवेचं मिळणार आहे. म्हणून आधी तुम्हाला तुमच्या मनाची तयारी करा की मला, आणि काही वेळ लागत नाही, तुमचं एक तासाच्या आतमध्ये श्रीसूक्त सोळा वेळेस वाचून होतं. एकदा तुमचं जर श्रीसूक्त पाठ झालं ना, तुमचं मी सांगते सोळा वेळेस तुमचं श्रीसूक्त अर्ध्या अर्ध्या तासा अर्ध्या तासामध्ये तुमचं वाचून होऊन जाईल. अर्ध्या ते पाऊण तासाच्या आतच तुमचं वाचून होऊन जाईल. सोळा वेळेस पाठ झाला तर अर्ध्या तासातच तुमचं सोळा वेळेस श्रीसूक्त वाचून होतं, काहीच त्याला म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही तुमच्या संसारासाठी, तुमच्या घरातल्या अडचणीसाठी तुम्ही हा एक तास अर्धा तास काढू शकता. आणि लक्षात घ्या, जेवढी जास्त सेवा करणार तेवढं आपल्याला फळ मिळणार आहे. तर श्रीसूक्त तुम्हाला सोळा वेळेस पठण करायचं आहे. आता त्याच्या खाली फलश्रुती असते, हे बऱ्याच सेवेकरांना माहीत आहे, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. श्रीसूक्ताच्या खालीच फलश्रुती दिलेली असते. फलश्रुती पण सोळा वेळेस पठण करायची का, तर नाही, फलश्रुती तुम्हाला फक्त एकदाच पठण करायची आहे. सोळा वेळेस श्रीसूक्त वाचून घ्यायचं आधी आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी फलश्रुती फक्त तुम्हाला एकदा पठण करायची आहे. लक्षात आलं? आता बघा, श्रीसूक्त तुम्ही साधंही वाचू शकता, म्हणजे जे आहे ते तुम्ही वाचू शकता, किंवा तुम्हाला पैशांचे खूप प्रॉब्लेम सुरू आहेत, तुम्हाला त्वरित लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, माझ्याकडे त्वरित पैसा यावा असं वाटत असेल, तुमची खूप आर्थिक टंचाई आहे, किंवा तुम्हाला खूप अडचण आहे, तुम्हाला असं वाटत असेल की मला लवकरात लवकर या सेवेचा अनुभव यावा, तर तुम्ही श्रीसुक्ताचं पठण कशा पद्धतीने करायचं हे तुम्हाला मी सांगते. श्रीसुक्त हे सोळा ओव्यांचं आहे. तर श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला एक ओवी म्हणून झाली की तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. दुसरी ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तिसरी ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. असे तुमच्या सोळा ओव्या आहेत श्रीसुक्तामध्ये. सोळा ओव्या पूर्ण होईपर्यंत तुम्हाला प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. फलश्रुतीला कमलात्मक मंत्र लावून म्हणण्याची गरज नाही, फलश्रुती आपल्याला तशीच वाचायची असते. तर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून जर तुम्ही सोळा वेळेस त्याचं पठण केलं तर तुम्हाला त्वरित लक्ष्मी प्राप्ती होते. खूप सुंदर अनुभव आता नुकताच एका ताईंनी या सेवेचा घेतलेला आहे, म्हणून तुमच्यापर्यंत मी ही सेवा आज शेअर करत आहे. त्या ताईंनासुद्धा पैशांच्या खूप अडचणी सुरू होत्या आणि खरंच त्यांना मी सांगितलं की ताई तुम्ही फक्त महिनाभर श्रीसुक्ताचं सोळा वेळेस पठण कमलात्मक मंत्र लावून म्हणा. आणि त्या ताईंनी खरंच मनापासून ती सेवा सुरू केली. आणि त्या ताई मला आ आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी सांगत होत्या की आमचे जे काही पैशांचे प्रॉब्लेम्स आहेत ना ताई, ते हळूहळू दूर होत आहेत. म्हणजे मी त्यांना म्हटली होती की ताई तुम्ही जी जेव्हा ही सेवा तुम्ही सुरू करणार ना, तुम्हाला असा अनुभव येईल की कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याकडे लक्ष्मी येत आहे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने लक्ष्मीला आपल्याकडे यावंच लागतं जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करत असतो. अशा प्रभावी सेवा केल्यावर लक्ष्मीला आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या मार्गाने यावंच लागतं, लक्षात घ्या. फक्त सेवा ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने असायला हवी. तर त्या ताई मला सांगत होत्या की ताई खरंच तुम्ही म्हटल्याप्रमाणे कोणत्या ना कोणत्या मार्गाने आमच्याकडे लक्ष्मी येत आहे, या सेवेचा मला अनुभव येत आहे. आणि त्या ताई अजूनही ती सेवा करत आहे, त्यांना अनुभव येऊन सुद्धा. म्हणजे एवढी प्रभावी ही सेवा आहे, आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. खरंच तुम्हाला तुमच्या नोकरी संदर्भात काही अडचणी असतील, तुमचे पैशांचे स्रोत बंद झालेले असतील, खूप अडचणी वाढलेल्या आहेत, कर्ज वाढलेलं आहे, तर तुम्ही सोळा वेळेस रोज श्रीसुक्ताचं पठण करा. त्वरित लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण करा. आता मी तुम्हाला कमलात्मक मंत्र सांगते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की ताई कमलात्मक मंत्र म्हणजे कोणता, तर ऐका, कमलात्मक मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा आहे कमलात्मक मंत्र. श्रीसुक्ताची एक ओवी म्हणून झाली की हा कमलात्मक मंत्र म्हणायचा, दुसरी ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा. मी तुम्हाला एकदा म्हणून दाखवते. हरिओम हिरण्यवर्णा हरिणीं सुवर्णरससृजां चंद्राहिरणं लक्ष्मीं जातो वेदो म आवह. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रस्थम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. तां व आवह जातो वेदो लक्ष्मी मणपगामिनीं यस्सरणं विंदवे गामश्वं पुरुषानहं. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्धं श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक ओवीला हा कमलात्मक मंत्र लावून तुम्हाला सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. आता बघा, तुम्ही जर कमलात्मक मंत्र लावून म्हणत असाल तर आधी सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करून घ्यायचं, त्यानंतर सगळ्यात शेवटी फलश्रुती तुम्हाला पठण करायची आहे. लक्षात आलं? फलश्रुती सोळा वेळेस पठण करत बसू नका. फलश्रुती सगळ्यात शेवटी सोळा वेळेस तुमचं पूर्ण जेव्हा श्रीसूक्त पठण करून होतं तेव्हा तुम्हाला सगळ्यात शेवटी फलश्रुती पठण करायची असते. आता तुम्ही ही सेवा कुंकुमार्चन करून सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तुम्ही श्रीसूक्ताचं सोळा वेळेस पठण कुंकुमार्चन करत करत सुद्धा म्हणू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की ताई कुंकुमार्चन नाही करणार, फक्त तसंच श्रीसूक्ताचं पठण केलं तर चालेल का, तर हो, नक्कीच चालेल. तुम्हाला कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्रीसूक्ताचं सुद्धा पठण करू शकता. पण सेवा पूर्ण मनापासून श्रद्धेने करा. तुम्हाला चाळीस दिवसांमध्येच या सेवेचा अनुभव येईल. आणि लग अनुभव जरी आला तरी लगेच सेवा बंद करू नका. तुमचे जोपर्यंत पैशांच्या अडचणी पूर्णपणे सुटत नाहीत तोपर्यंत ही सेवा सुरू ठेवा. आणि जरी तुम्हाला वाटलं की आयुष्यभरासाठी मी ही सेवा करणार तरी तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्याकडे कधीच धनाची कमी पडणार नाही, उलट तुमच्याकडे ते वाढत राहील. आणि तुम्ही ही सेवा केल्यावर तुम्हाला जर या सेवेचा अनुभव आला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा, जेणेकरून तुमचा अनुभव ऐकून कोणाला कोणीही ही सेवा करेल ज्याला खरंच गरज आहे त्या व्यक्तीने जर ही सेवा केली आणि त्याला जर अनुभव आला तर त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. कारण की ही पण एक खूप मोठी स्वामी सेवा आहे की आपल्यामुळे जर कोणी ती सेवा करत असेल आणि त्याला जर त्या सेवेचा लाभ होत असेल तर कुठेतरी आपल्यालासुद्धा त्या सेवेचं फळ मिळत असतं. आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये जर कोणाला खरंच याची गरज आहे, ज्याला खरंच पैशांचे प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यांच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप प्रभावी अशी सेवा आहे, नक्की करायला सुरुवात करा आणि अनुभव घ्या. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. माझी ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.